आत्माराम महाराज कुमठेकर यांचा विवाह सोहळा झाला दिंडी काढून संपन्न. आपण दररोज पाहत असतो, आपणास काही ना काही नवीन पाहायला मिळत असतं. लग्न सोहळा म्हटलं की अनेकजण आपल्या परीने लग्न सोहळा साजरा करत असतात. कोणी डीजे तर कोणी बाजा तर कोणी ताशा तर कोणी हलगीच्या सुरावर वरात नाचत नाचत लग्न मंडपात जात असते. पण सांप्रदायिक व्यक्तींचं लग्न म्हटलं की एक आगळी वेगळी मिरवणूक पाहायला मिळते. ज्या नाचणाऱ्या कमी आणि भजनाच्या स्वरात ज्ञानोबा माऊलीचा गजर करत दिंडीची मिरवणूक काढून सगळ्याच वारकऱ्यांना आवडणारा उपक्रम राबवण्यात आला. ही गोष्ट आहे उदगीर तालुक्यातील कुमठा गावातील युवा कीर्तनकार आत्माराम महाराज कुमठेकर यांच्या लग्न सोहळ्याची. आत्माराम महाराज कुमठेकर हे भानुदास काका कुमठेकर यांचे नातू आहेत, जे की आपल्या जीवनात वारकरी संप्रदायाची धुरा संसाराकडे तुळशीपत्र ठेवून ज्यांनी वारकरी संप्रदाय कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणापर्यंत जाऊन आपला परमार्थ वाढवण्यासाठी प्रयत्न केला, असे भानुदास काका कुमठेकर यांचे नातू आत्माराम महाराज कुमठेकर यांचा लग्न सोहळा दिंडीच्या स्वरूपात भजन करत टाळ मृदंग विनाच्या स्वरात संपन्न करण्यात आला आणि त्याच लग्नाची सध्या चर्चा ऐकायला मिळाली आहे.